अ, नमस्कार, मी सोमनाथ टोकरे, mashal news network आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज अ, पालघर लोकसभा मतदारसंघाची सध्या रणधुमाळी चालू आहे आणि त्यातच आज अ, महाविकास आघाडीचे अ, ते विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे सर्वेसर्व अ, आमदार अ, आपला माणूस माननीय श्री अ, सुनीलजी भुसारा साहेब आहेत. भुसारा साहेब, काय सांगाल एकंदरीत या विक्रमगड मतदारसंघाची आज आपल्यावर खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे, तर या मतदारसंघामध्ये एकंदरीत राजकीय परिस्थिती सध्या काय आहे?
पालघर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमच्या उमेदवार भारतीताई कामडी यांचा प्रचार हा आता शिगेला पोचलेला आहे. प्रथम उमेदवारी मिळाल्यामुळे, जाहीर झाल्यामुळे अतिशय वेगाने प्रचार आणि प्रसार या संपूर्ण मतदारसंघात सुरू झाला. बाजूच्या तालुक्यात सुरू झाला. डहाणू, विक्रमगड, पालघर परिसरामध्ये सुद्धा ग्रामीण भागात चांगल्या पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि अत्यंत वेगाची घोडदौड आम्ही या ठिकाणी करतोय. निश्चितपणाने आमचा उमेदवार हा लाख दीड लाख मताच्या फरकाने या पालघर लोकसभेमध्ये विजयी आहे.
निश्चितपणे अ, मागं जी आपल्या अ, महाविकास आघाडीचे उमेदवार भारतीताई कामडी, अ, महाविकास आघाडीचे उमेदवार जर निवडून आले तर आपण प्रथम प्राधान्य नेमकी या भागामध्ये कोणती कामं करणार आहात?
नाही, या मतदारसंघामध्ये या पालघर आणि जुना डहाणू लोकसभा मतदारसंघाचा मुख्य लोकांची मागणी होती की डहाणू नाशिक रेल्वे करणे, त्याचा पाठपुरावा आम्ही त्या ठिकाणी करू आणि तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर या भागात जी धरणं आहेत त्या धरणांच्या कामांची सुरुवात सुरू आहे, परंतु त्याला अधिक गती आमचं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही देऊ. या भागातलं जे काही शिक्षणाचे अजून काही प्रश्न आहेत, इमारती नवीन बांधायचे आहेत त्याचे प्रश्न आहेत, जे राहिलेले रस्ते आहेत त्याला भरीव निधी आणण्याचं काम या आमच्या खासदाराच्या माध्यमातून आम्ही करू आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये, या भागामध्ये चांगले मोठे प्रकल्प केंद्र सरकारचे आणण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील.
अ, एक विषय चर्चेचा विषय असा आहे की अ, जव्हार तालुका हा मिनी महाबळेश्वर म्हणून समजला जातो, परंतु या जव्हार तालुक्यामध्ये जे पर्यटन स्थळ आहे, अ, दाभोसा धबधबा झाला, काळमांडवी झाला किंवा शिल्पामाळ झालं आणि जव्हार ते हनुमानबाड झाला, अशी काही जी अ, पर्यटन स्थळ आहेत, परंतु काहीतरी ते ठिकाणी कुठे ते अ, थोडासा भरीव निधी खर्च केला जात नाही.
उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना, आमचं सरकार असताना महाआघाडी महाविकास आघाडीचं, त्यावेळेला चार फेब्रुवारी दोन हजार एकवीसला उद्धव ठाकरे साहेब स्वतः इथं आले होते आणि जवळपास त्यांनी अठ्ठावन्न कोटीचा पर्यटन विकास आराखडा हा मंजूर केला होता. त्यानंतर सरकार बदललं, तो आराखडा प्रलंबित आहे, परंतु आता आमचं सरकार येणारच आहे विधानसभेतसुद्धा आणि लोकसभेतसुद्धा. त्यावेळेला या जव्हारसाठी जवळपास शंभर कोटी रुपयाचा कृती आराखडा त्या ठिकाणी घेऊन चांगली पर्यटन स्थळं विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी बोटिंग, बोट क्लब, त्याचबरोबर एक मिनी ट्रेन, मुलांसाठी टॉय ट्रेन, चांगला बगीचा, गार्डनची निर्मिती आणि शासनाच्या माध्यमातून इथल्या लोकांना राहण्यासाठी एम टी डी सीच्या माध्यमातून चांगलं निवास व्यवस्था करण्याचं काम आम्ही या पुढच्या काळात करणार आहोत.
एक एक शेवटचा प्रश्न की वादळी वाऱ्यासह गेल्या दोन दिवसामध्ये अ, या जव्हार असेल, मोखाडा असेल किंवा वाडा किंवा विक्रमगड असेल, प्रचंड नुकसान झालेले आहे. तरी आपण एक आमदार म्हणून या मतदारसंघाचे पालक म्हणून आपण नेमकं भूमिका घे- काय घेणार आहात?
मी वादळ वारा आला त्यानंतर परवा आणि काल आणि आजसुद्धा त्या ठिकाणी आमच्या भागामध्ये म्हणजे मोखाडा तालुक्यातलं पोशेरा, सातुर्ली, वाशाळा, मडक्याची मेट, चप्पलपाडा, त्यानंतर जव्हारमध्ये नांदगाव, झाप, धोंडपाडा, वाघ्याची वाडी, त्यानंतर काल मी इकडे कशिवली, वांगणपाडा, वाळवंडा या भागात मी काल गेलो होतो. आजही मी आता बोपदरी रविघरला जाणार आहे. अतिशय भयान अशी परिस्थिती या मतदारसंघाची या भागातील लोकांची झालेली आहे. अचानक आलेल्या ह्या आसमानी संकटामुळे शेतकरी अतिशय अडचणीमध्ये सापडलेला आहे आणि लोकांच्या घरावरची छपरं त्या ठिकाणी उडून गेलेत, वाऱ्याने ती तुटून गेलेली आहेत आणि त्यांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये लोकांना शासनाच्या माध्यमातून त्यांचे पंचनामे करून तातडीने सर्कल, तलाठी, तहसीलदार यांच्यामार्फत कलेक्टर साहेबांसुद्धा येऊन गेले. त्यांच्या माझ्या शासनाकडून काही मदत मिळेल असा प्रयत्न एक आमचा आहे आणि त्याबरोबर वैयक्तिकरित्या जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांना काही ना काही मदत त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. कालच आम्ही कशेवलीला ज्या घरांचं छप्पर पूर्ण केलं त्यांना आम्ही ताडपत्री देण्याचं त्या ठिकाणी काम आम्ही केलं. अजूनही लोकांचे लाईट नाही, आता पाच दिवस झाले, तर लोकांना एक छोटे सोलरचे सौर लॅम्प देण्याचं काम आम्ही पुढच्या या दोन दिवसामध्ये करतोय. त्याची ऑर्डर दिलेली आहे. एक हजार दोन हजार सोलॅम्प आलेत, त्याचा आचारसंहिता आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु एक लोकांची मदत करण्याचा आमचा दृष्टिकोन त्या निमित्तानं आहे आणि आम्ही लवकरच लोकांना सगळ्या त्या गोष्टी आम्ही उपलब्ध करून देऊ.
अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब असे बोलतात की जी नुकसान झालेले आहे तर अशा काही ज्या शासकीय इमारती आहेत, अंगणवाडी असेल किंवा समाज मंदिर किंवा शाळा असतील किंवा इतर काही ज्या इमारती आहेत, अशा ठिकाणी कुठेतरी त्यांची अ, तात्पुरत्या स्वरूपात व्यवस्था करण्याचा काहीतरी विचार करत आहेत.
नाही, परंतु शाळा सगळ्या तुटलेल्या आहेत, अंगणवाडी इमारती कोसळलेल्या आहेत, पत्रे उडून गेले, ती कुठं सोय करणार? तशी काही पर्यायव्यवस्था राहिलेली नाही. झापची जर शाळा आपण बघितली तर पूर्ण शाळेचे टोटल पत्रे उडून गेले आहेत. अनेक गावांच्या झेडपी शाळा, अंगणवाड्या, समाज मंदिरं हे सगळे ते नासधूस झालेले आहे. त्यामुळं लोकांची पर्यायव्यवस्था फक्त त्यांना तात्पुरत्या प्रमाणावर सध्या अर्जंटमध्ये तातडीने त्यांना ताडपत्री देणं हा एक त्यामध्ये एक उपाय आहे आणि त्यांना ताबडतोब सिमेंटचे पत्रे आणि ते काही लोकांना कौलं देणं हा एक त्यामध्ये उपयुक्त उपाय आहे.
अ, हे होते विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे सर्वेसर्व आपला माणूस माननीय सुनीलजी भुसारा साहेब. यांचा एवढाच प्रयत्न आहे की अ, ह्या मतदारसंघाचा पालक म्हणून मी या नुकसान झालेल्या सर्व जे घरमालक आहेत त्यांना लवकरात लवकर शासन दरबारी पाठपुरावा करून जो निधी आहे भरीव निधी तो देण्याचा आम्ही प्रयत्न करू असे यावेळी बोलताना सांगितले.